भीती आपल्याला पंगळत करते. आपल्या जीवनातील सुरुवातीच्या काळात आपल्या एकूण विचारसरणीला भीती कोचरीत बंदिस्त करते. तिच्यावर मात करण्यासाठी आपल्या विचारसरणीत विश्वास, आशा आणि धैर्य याचा समावेश करा. तशी भीती बलवान असते, पण विश्वास त्याहून अधिक बलवान असतो. कधीच नाही. खूप लोकप्रिय होईल असे काही तू कधीच लिहू शकणार नाही, ओसिलिया मे ओलकॉटला संपादकाने सांगितले. तू कधीच गाऊ शकणार नाही, कारण तुझा आवाज चांगला नाही, एका संगीत शिक्षकाने लिनोरा कॉर्नेलला सांगितले. विज्ञानाचे शिक्षण घेण्यास तू अगदी नालायक आहेस, असा सल्ला थॉमस अल्वा एडिसनला त्याच्या शिक्षकाने दिला होता. तुम्ही ठरवलेले ध्येय गाठण्यापासून तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. आत्मविश्वास आणि साहस तुम्ही ज्या प्रकारचा विचार करता त्यावर अवलंबून असते. दीर्घकाळ नकारात्मक विचार केला असेल तर तुम्हाला नकारात्मक परिणाम मिळाल्याशिवाय राहत नाही. तुमचे सुप्त मन खूपच संवेदनशील असते. तुम्ही त्यांच्याकडे जे पाठवीत असता तेच तुम्हाला परत देत असते. तुम्ही त्यांच्याकडे भीती आणि न्यायदंडाचे विचार पाठवीत राहाल तर सुप्त मन तुमच्या जागृत मनात त्याच विचारांचे रोपटे करते. तुमची मानसिकता बदला. तुमच्या डोक्यात चांगले, सक्षम, सकारात्मक आणि निर्भय विचार भरा. जॉर्ज हिर्श हा एक धिप्पाड माणूस होता. सहा फूट दोन इंच उंच, वजन शंभर किलो. ते माझ्या पाचवीच्या वर्गाचे शिक्षक होते. वर्गात ते ओरडत असत, शांत व्हा. नंतर ते वर्गातील फळ्यावर मोठ्या अक्षरात शक्य नाही असे लिहीत असत. वर्गातील विद्यार्थ्यांना मग तो विचारत असत, आणि आता मी काय करावे असे तुम्हाला वाटते? त्यांना काय हवे आहे हे लक्षात घेऊन आम्ही सर्व विद्यार्थी एका सुरात म्हणालो, तुम्ही आता नाही हा शब्द काढणार. अत्यंत उदात्त अभिवादनाने ते फळ्यावरील नाही हा शब्द मिटवत असत आणि केवळ शक्य हा शब्द ठेवीत असत. आपल्या हाताला लागलेली खडूची पावडर झटकत ते म्हणाला, हा तुमच्यासाठी एक धडा होता. एखादे काम आपण करू शकतो असा विश्वास असेल तर तुम्ही ते काम निश्चितच करू शकता. आनंदाचा मार्ग. तुमचे हृदय द्वेषमुक्त ठेवा आणि मन चिंतामुक्त ठेवा. साधेपणे जगा. खूप कमी अपेक्षा ठेवा आणि भरभरून देत राहा. तुमचे जीवन प्रेमाने भरून टाका. ज्ञानाचा सूर्यप्रकाश उधळीत राहा. स्वार्थ विसरा. इतरांचा विचार करा. इतरांनी तुमच्याशी जसे वागावे असे वाटते तसे तुम्ही इतरांशी वागा. एक आठवडा असे वागून पहा आणि तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. तुमच्या जीवनात आनंद भरून येईल.